या राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री यांनी एकतीस तारखेच्या आत सर्व शेतकऱ्यांना कर्ज भरायला सांगितलेलं आहे आपल्या शेतीमाला भाव नाही आपल्याला कर्ज माफी नाही आपल्याला पीक विमा नाही मात्र एकतीस तारखेच्या आत सर्व शेतकऱ्यांनी कर्ज भरून द्यायचं <स्यारी> आहे आपल्याला निवडणुकीत सांगण्यात आलं तुमची कर्जमाफी करू तुम्हाला एक रुपयामध्ये पीक विमा देऊ मात्र पीक विमा दिला नाही कर्ज माफी दिली नाही मात्र एकतीस तारखेच्या पूर्ण कर्ज भरून यास सांगितलं इकडे आणि या ठिकाणी केंद्राच्या सरकारने मागच्या चार, सरकार चार दिवसापूर्वी खासदाराच्या पगारामध्ये चोवीस टक्क्याचा वाढ केलाय आहे चोवीस टक्क्याचा वाढ म्हणजे एका लाखाला चोवीस हजार रुपया आता खासदाराला जास्त मिळणार आहे हो। शेतकरी एखादा कर्जमाफी करून आत्महत्या केला आता शेतकरी एखादा कर्जमाफी करून आत्महत्या केला हा खासदार येणार तफा घेऊन येणार त्या शेतकऱ्याच्या थडग्या पासून येऊन उभा राहणार आणि भावपूर्ण श्रद्धांजली देणार आणि शेतकऱ्याच्या टळ लोरी खाणार त्यासाठी खासदारांना चोवीस हजार रुपये या वर्षी निर्णय घेतलाय चार दिवसापूर्वी आणि पगार कधीपासून वाढवणार आहे माहितीये का मागच्या दोन वर्षी पासून तो पगार लागू करणार आहे पेन्शन बी लागू करणार आहे भत्ता बी लागू